धाराशिव जिल्ह्यात पोलीस निरीक्षक म्हणून रुजू झालेला मारुती शेळके, जो स्वतःला सिंघम म्हणवून घेत होता, तो शेवटी अँटी करप्शनच्या जाळ्यात सापडला आहे. एका गरीब व्यक्तीच्या मुलावर गुन्हा दाखल झाला होता, त्याच्यातून वाचवण्यासाठी शेळकेंनी थेट 2 लाखांची लाच मागितली. तडजोड अंती त्याने ₹95,000 स्वीकारले, मात्र अँटी करप्शन ब्युरोने त्याला रंगेहात पकडलं. अँटी करप्शन ब्युरोने पकडता शेळके गयावया करू लागला, मात्र स्वतःच्या पदाचाही तो धाक दाखवू लागला. सार्वजनिक विश्रामगृहात झालेल्या याच लाच व्यवहारानंतर शेळकेने ACBच्या ऑफिसमधून पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण ACBच्या अधिकाऱ्यांनी त्याचा पाठलाग करत शेवटी त्याला ताणून पकडलं. ही संपूर्ण कारवाई अक्षरशः फिल्मी शैलीत पार पडली. त्याच्यासोबत महिला पोलीस कर्मचारी मुक्ता लोखंडे हिला देखील पोलिसांनी लाच प्रकरणात अटक केली आहे. अटक होताच दोघांनाही निलंबित करण्यात आले असून सध्या शेळके न्यायालयीन कोठडीत आहे. खाकीतील शेळकेसारखे लाचखोर दलाल पोलीस खात्याच्या नावावरती बदनामीचे शिंतोडे उडवत आहेत, त्यामुळे सामान्य लोकांच्या वेदना कोण ऐकून घेणार? ज्यांनी गुन्हेगारी रोखायची ते जर पैशाच्या हव्यासापोटी गुन्हेगारांशी हातमिळवणी करत असतील तर मग न्यायाची व्याख्या काय उरते? हे प्रकरण म्हणजे न्यायव्यवस्थेतील सडलेल्या मुळांचा नमुना आहे. अशा खाकीतील मुखवटाधारी लाचखोरांना केवळ निलंबित नव्हे तर कठोर शिक्षा मिळणं अत्यंत आवश्यक आहे. नाहीतर उद्या प्रत्येक दरवाजात एक शेळके उभा राहील आणि न्याय फक्त पैशाच्या बोलीवर मिळेल. Ground report, ER News Marathi, Dharashiv.